ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळी महावीर पतसंस्थेच्या पाच शाखांना मंजुरी, चेअरमन राजगोंडा पाटील यांची माहिती. कोथळी तालुका शिरोळ येथील श्री महावीर ग्रामीण सहकारी बिगर शेती पतसंस्थेच्या आणखीन पाच शाखा मंजूर झाल्या असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेमध्ये संस्थेचे चेअरमन माजी उपसभापती राजगोंडा पाटील यांनी दिली.
यावेळी ते पुढे बोलताना म्हणाले की संस्थेने गेल्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सभासदांच्या बरोबरच ठेवीदारांचे, कर्जदारांची मनं जिंकली असून आज संस्थेने यापूर्वी दहा गावांमध्ये शाखा स्थापन करून कार्यकाळ चालू आहे. तर यापुढे शिरोळ तालुक्यात बुबनाळ व अर्जुनवाड तसेच गावभाग सांगली, आरग, एरंडोली तालुका मिरज या ठिकाणी नूतन शाखा विस्तारीबाबत परवानगी देण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. स्वागत संस्थेचे सीईओ तेजपाल मुतकान्ना यांनी केलं. यावेळी बाहुबली इसरांना, अण्णा चौगले, श्रीकांत पाटील, अशोक साजने, पिंटू अंकलगे, राजगोंडा हौजे, भरत हाळे, सुरगोंडा शेषगोंडा यांसह आदी मान्यवर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी व्हाईस चेअरमन प्रकाश पुजारी यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.